नमस्कार, तुम्ही पाहत आहात sanvaad हा यूट्यूब चॅनल आणि मी कपिल घोलप. मागील महिन्यात राज्य शिक्षण मंडळानं आपल्या मुलांच्यासाठी एक शिक्षणात बदल करण्याचा प्रयत्न केला आहे. एक नवीन आराखडा आपल्या साऱ्यांसमोर प्रकाशित केलेला आहे. हा आराखडा सध्या मते नोंदवण्यासाठी तो वेबसाईटवरती त्यांच्या अवेलेबल आहे. एक साडेतीनशे पानांचं P D F file available आहे. पालक म्हणून आपण साऱ्यांनी ती जातीनं बघावी, पाहावी आणि आपलं मत त्याच्यावरती नोंदवावं. म्हणून मीही सुद्धा त्या साईटवरती गेलो आणि तो आराखडा पाहिला. साडेतीनशे पान जेव्हा चाळल्यानंतर त्यातली बऱ्याच चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी आपल्यासमोर शेअर कराव्यात म्हणून हा आजचा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत आहे. मित्रो, मुलांसाठी आपण काय खावं, काय खाऊ नये, त्यांनी काय घालावं, काय घालू नये, त्यांनी कुठं जावं, कुठे जाऊ नये, त्यांची शाळा कोणती असावी, हा दहा दिवसाचा किंवा आठ दिवसाचा विषय असतो. कधी कधी शाळेचा विषय पण दहा वर्षासाठीचा असतो, म्हणून आपण त्याच्यासाठी जास्त जागरूक असतो. पण ज्या शिक्षण पद्धतीचा परिणाम त्यांच्या आयुष्यभर होणार असतो त्या शिक्षण पद्धतीविषयी आपलं पद्धतीविषयी आपलं मत मात्र आपण प्रकर्षानं नोंदवत नाही. ती संधी मात्र या शिक्षण मंडळाच्या माध्यमातून आपल्या साऱ्यांना मिळालेली आहे, तर त्याचा जरूर फायदा आपण साऱ्यांनी घ्यावा. जेव्हा हा आराखडा मी पाहिला तर तो पाहिल्यानंतर त्याचे काही त्यांनी पाच टप्पे केलेले आहेत. शिक्षणाच्या बालवाटिका म्हणजे मिनी के जीपासून बारावीपर्यंत त्यांनी त्याचे पाच टप्पे केलेले आहेत, चार टप्पे केलेले आहेत. त्यातले चारही टप्पे वेगवेगळ्या धाटणीवरती त्यांनी बांधलेले आहेत. आणि जेव्हा तो आराखडा पाहिला त्यात त्यांनी अतिशय सुंदर मांडणी, मुलांना पूरक, त्यांच्या गुणा कलागुणांना वाव देणारी अशी मांडणी त्यात त्यांनी केलेली आहे की केवळ एक शिक्षण हे शिक्षण म्हणून न पाहता त्यांच्या आयुष्यभर त्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षण त्यांना कसं मिळेल, त्यांच्याकडच्या असलेल्या कलागुणांना वाव कसा मिळेल, असा विचार यामध्ये प्रामुख्यानं केलेला आहे. त्यात क्रीडेलाही तितकंच महत्त्व दिलेलं आहे, कलेला महत्त्व दिलेलं आहे, भाषेविषयी ज्ञानांचं तितकंच अंतर्भूत त्यात केलेलं आहे. त्यानंतर व्यावसायिक प्रशिक्षणासंदर्भात शिस्त, नंतर तत्व, नीती या साऱ्या गोष्टींचा आविर्भाव या पूर्ण आराखड्यामध्ये मला दिसून आला. पण ज्याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्रात तीव्र निदर्शनं झाली तो एक विषय म्हणजे त्यामध्ये प्रकरण दोनमध्ये त्यांनी भाग ब मध्ये आंतरसमवाय क्षेत्रे या प्रसंग या ठिकाणी त्यांनी काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. काय आहेत त्यात? तर त्यात त्यांनी असं मांडलेलं आहे की भारतीय ज्ञान प्रणाली असा एक विषय मांडला, इंडियन नॉलेज सिस्टीम असा एक अंतर्भूत असलेला विषय आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही श्लोक इन्व्हॉल्व केलेले आहेत आणि त्याच्याबद्दल लोकांची जास्त मतं तिखट आहेत की मनुस्मृतीला त्यामध्ये स्थान दिलेलं आहे. तर मित्र, जेव्हा मी हे सगळं पाहिल्यानंतर मला जाणवलं की पहिला जो श्लोक आहे तो आहे मनाच्या श्लोकमधला श्लोक क्रमांक दोन, मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्रीहरी पावे जेतो स्वभावे, जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. या अनुषंगाचा जो श्लोक आहे जो मनुस्मृतीशी निगडीत बिलकुल नाही आहे. आपण सारेजण लहानपणापासून हे शाळेत म्हणत आलेलो आहोत, घरात म्हणत आलेलो आहोत. आपल्या थोड्या मोठ्यांनी आपल्याला यासाठी प्रत्येक वेळेस पुश केलेला आहे, कारण यातनं मनावरती होणारा जे संस्कार आहे तो अतिशय उच्च कोटीचा आहे, जो कुठल्याच अभ्यासातनं आपल्याला मिळू शकत नाही. हा संत परंपरेतला अतिशय मनावरती वेगळा विचार नोंदवणारा, मांडणारा, मनाला घडवणारा, मशागत करणारा हा श्लोक आहे. असे दोनशे पाच श्लोक पूर्ण त्यांच्या बारावीपर्यंतच्या शिक्षणक्रमात ते इन्व्हॉल्व करणार आहेत. तर ही चांगली बाब आहे, त्याच्याबद्दल आपल्या साऱ्यांना कटुता असण्याचं काहीच कारण नाही. इथे कुठल्याच जाती व्यवस्थेचा विषय येत नाही, हे माझं ठाम मत आहे. दुसरा मात्र जो श्लोक आहे तो आहे वीरपुरुषस्य तेदत्तदम वरदात नाटकम महाराष्ट्रम दक्षिण सरस्वती वा वहेती विदर्भा नदी यत्र. मित्रांनो, माझा संस्कृ संस्कृतशी जमीन दूरदूरपर्यंत संबंध नाही, त्याच्यामुळे उच्चार थोडेसे मागे पुढे झाले असतील, पण ह्यातला जेव्हा मी अर्थ शोधण्याचा प्रयत्न केला तर तो अर्थ असा मला सापडलेला आहे की हा नलचंपू नावाचा एक ग्रंथ आहे जो महाभारतातील काळातील वर्णन करतो. नल आणि दमयंती या दोघांविषयीचा भाष्य या ग्रंथामध्ये केलेलं आहे. त्यांच्याविषयी जरी भाष्य केलेलं आहे तरी त्यात वीरपुरुषाची लक्षणं मांडलेली आहेत. गोदावरी तीरी महाराष्ट्र म्हणजे गोदावरी नदी, ह्या सगळ्यांविषयी यात उल्लेख केलेला जाणवतो, जो आपल्या संस्कृतीशी, भारतीय संस्कृतीशी निगडीत आहे, जो नक्कीच एक चांगला संस्कार मुलांच्यावरती असू शकतो. त्यात आपल्या भारतीय संस्कृतीबद्दल आहे आणि त्याचबरोबर नदी, जलनीती, वाहतूक, नंतर बांधकाम क्षेत्र याच्या व्यवस्थापनाविषयीची काही उल्लेख त्यामध्ये आपल्याला जाणवतील. अशा पद्धतीचा इन त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ह्या आराखड्यामध्ये केलेली आहे. तिसरा मात्र जो श्लोक आहे ज्याच्याबद्दल जास्त प्रकर्षानं निदर्शनं होतील असं मला वाटतं किंवा होत आहेत, त्यातला तो जो आहे तो मनुस्मृतीतला आहे. आता हे प्रकरण क्रमांक दोन आहे. पहिलं होतं ते भारतीय ज्ञान प्रणाली आणि दुसरं आहे ते आत्ता हे प्रकरण, त्यामध्ये आहे मूल्ये आणि स्वभाव प्रवृत्ती, म्हणजे व्हॅल्यू आणि disposition, which is more important I would say. कारण यात जो श्लोक आहे तो मनुस्मृतीतला असला आहे. आता मनुस्मृती काय आहे? मनुस्मृती हा एक ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये विश्वनिर्मितीचा पसारा मांडला आहे, म्हणजे बरंच काही त्यात लिहिलेलं आहे. पण त्या मनुस्मृतीबद्दल डॉक्टर बाबासाहेबांनी घेतलेली एक कठोर भूमिका अशी होती की त्यात स्त्रियांविषयी अतिशय हीन दर्जाची वागणूक देणारी काही काव्य आहेत, काही श्लोक आहेत आणि त्याचबरोबर जाती, शूद्र जातीबद्दल म्हणजे चतुर्वर्णाबद्दल अतिशय प्रकर्षानं जाणीवपूर्वक घाण हेतूने बोललेल्या त्यात काही गोष्टी आहेत. आता हे असं का आहे याच्याविषयी वेगळं मत प्रत्येकाचं असू शकतं, त्याला काही पार्श्वभूमी असते, त्यावेळेची परिस्थिती काही जबाबदार असते किंवा आणखीन काही बाबी त्यावरती असतील. त्याच्या अनुषंगाने मी वेगळा व्हिडिओ बनवेनच, परंतु आत्ता मुलांच्या शैक्षणिक आराखड्याबद्दल मी खास करून बोलेल की हा जो मनुस्मृतीचा जो श्लोक त्यांनी दिलेला आहे तो श्लोक असा आहे: अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविना चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. म्हणजे एखादा पुरुष घडण्यासाठी किंवा एखादी व्यक्ती घडण्यासाठी त्याने आयुष्यात कोणत्या कोणत्या मूल्यांची जपणूक केली पाहिजे याच्याविषयी हा श्लोक सांगतो, जे अतिशय चांगल्या दर्जाचं कंटेंट आपण म्हणू शकतो आहे. त्याचा अभ्यास आपण साऱ्यांनी करावा, अभ्यास माहिती करून घ्यावी. पण जेव्हा ह्या श्लोकाबद्दल मी माहिती घेतली तर अतिशय याच पद्धतीचा आणखीन दुसरा श्लोक मनुस्मृतीमध्ये आहे जो स्त्रियांच्या विषयी आदरभावसुद्धा व्यक्त करतो. एका बाजूला त्या स्त्रीविषयी वेगळी भावना हा मनु मांडत आहे आणि एका बाजूला स्त्रियांविषयी अतिशय पवित्रतेची भावना मांडत आहे. तो या त्यामध्ये असं म्हणतो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमणते तत्र देवता, म्हणजे ते जिथे नारीची पूजा होते तिथे लोक लक्ष्मी वास करते किंवा तिथेच देव वास करतात, तिथे स्त्रीला सन्मान मिळतो. अशा पद्धतीचं अतिशय विरोधाभास असलेला हा मनुस्मृती हा ग्रंथ. त्यामुळे याच्या अनेक व्ह्यूज, अँगल्स आपण विचारात घ्यायला हवेत. पण आत्ता हा विषय नाही आहे. आत्ता विषय फक्त आहे की मुलांच्या शिक्षणामध्ये इन्व्हॉल्व केलेला हा श्लोक. तर असे तीन श्लोक पूर्ण त्या साडेतीनशे पानांमध्ये मला दिसले. आता हे तीन तीन श्लोक जर बघितले तर यामध्ये कुठेही जातीव्यवस्थेला छेद देणारी विधानं नाहीत, त्याचा कंटेंट तसा नाही, त्यातली माहिती तशी नाही, त्याचा अर्थ तसा नाही. त्यामुळे नक्कीच मुलांसाठी फायदेशीर असेल असं माझं ठाम मत आहे. परंतु शिक्षण मंडळ केवळ एवढ्याच तीन श्लोकांबद्दल बोलतंय का, का त्यांना आणखीन दुसरे श्लोकसुद्धा यात इन्व्हॉल्व करायचे आहेत? तर ते जर इन्व्हॉल्व करणार असतील तर त्याची पूर्ण माहिती, त्या श्लोकांची पूर्ण इत्थंभूत माहिती शिक्षण मंडळानं या आराखड्यात खरी द्यायला हवी होती, जेणेकरून लोकांच्या मनात द्विधा अवस्था झाली नसती किंवा त्यांनी स्व संकोच निर्माण झाला नसता. परंतु ती माहिती नसल्यामुळे त्याच्याविषयी वेगळी मतं आत्ता जनमानसात उमटत आहेत. तर माझं मत तर असं आहे की हे आहे, हा कंटेंट अतिशय चांगला आहे, परंतु इतर जे श्लोक येणार आहेत त्याच्याबद्दलही लोकांना पूर्ण कल्पना जर मिळाली तर लोक आपलं स्पष्ट मत मांडतील. कुणालाही त्याच्याविषयी गैर वाटण्याचं कारण वाटत नाही. कारण ज्ञान माणसाला पॉवरफुल बनवतं, परंतु कॅरेक्टर माणसाला रिस्पेक्ट देतं, सन्मान देतं, जगणं समृद्ध करतं. म्हणून ही जी आपली शिक्षण प्रव व्यवस्था आहे की ज्यात आपले महापुरुष घडले, ज्या श्लोकांमुळे, ज्या विचारधारेमुळे, ज्या तत्वांमुळे, त्याच विचारधारेला पुन्हा एकदा त्यांच्या शिक्षणाच्या मूल्यांमध्ये जोडण्याचा प्रयत्न या आराखड्यामध्ये मला प्रकर्षानं जाणवतो. म्हणून आपण साऱ्यांनी आपलं मत आजच तीन जूनच्या आत नोंदवा, कारण पुन्हा ती संधी येणार नाही. अदरवाईज काहीतरी वेगळं नॅरेशन, वेगळं नॅरेटिव्ह काही समाजातील कंटक लोकांकडनं या पूर्ण आराखड्याविषयी मांडलं जाईल आणि मुलांच्या आयुष्यासाठी काय पूरक आहे हा निर्णय घेण्यासाठी आपण असमर्थ ठरू. आपल्या साऱ्यांना विनंती हीच आहे, त्या वेबसाईटची लिंक, मतं नोंदवण्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण नक्कीच आपलं मत नोंदवा आणि आपली शिक्षण व्यवस्था आणखीन फ्रुटफुल आणि मुलांच्या हितोपदायी ठरावी या दृष्टीनं आपण प्रयत्न करा. कारण मुलांकडे आज मोबाईल आहे, आज टी व्ही आहे, त्यांच्याकडे गेम्स आहेत, त्यांच्याकडे ते एकलकोंडे झालेले आहेत, त्याच्यामुळे समाजाशी त्यांची नाळ जोडली जात नाही. यातून एक वेगळा विचार, एक आत्महत्येचा विचार किंवा एक नैराश्य त्यांच्या आयुष्यात सातत्यानं जाणवतं. ओबेसिटी हा एक वेगळा विषय त्यामध्ये सुद्धा येतो, कारण ती घरात सातत्यानं असल्यामुळे खाणं आणि मग वजन वाढणं ह्या गोष्टी होतात. पण आत्ताचा जो शिक्षण आराखडा आहे हा कला, क्रीडा, भाषा, विषय आणि विविध त्यांच्या असलेले त्यांच्यात असलेले हिडन टॅलेंट यांना बाहेर आणणारा, त्यांना जगासमोर मांडणारा हा विषय शिक्षण मंडळानं आपल्यासमोर मांडलेला आहे. आपण सजग पालक म्हणून नक्की याच्यावरती आपलं मत नोंदवा, कारण विषय फक्त शिक्षण मंडळापुरता मर्यादित नसून, जातीपुरता मर्यादित नसून, धर्मापुरता मर्यादित नसून मुलांना भविष्य काय असावं आणि त्यांनी कोणत्या विचारातून आपलं आयुष्य जगावं आणि ते समृद्धतेने जगावं, आनंदाने जगावं, ही संधी देणारा हा तीन जूनपर्यंतचा कालावधी आपण नक्की याचा फायदा घ्या आणि आपल्या मुलासाठी एक चांगलं आयुष्य देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.